पूर्णा शहरातील नगर परिषद समोर खिदमत फाउंडेशन संपर्क कार्यालयाचे व रियल स्टेट अँड बिल्डिंग मटेरियल supplier कार्यालयाचे उद्घाटन आयुब खुरेशी यांचे वडील माजी नगरसेवक महबूब खुरेशी यांच्या व मौलाना रशीद बरकाती यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी अनेक मान्यवरांनी आयुब खुरेशी व रौफ खुरेशी यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, माजी नगरउपाध्यक्ष उत्तमभैया खंदारे, संतोष एकलारे, मखदूम कुरेशी, ॲडव्होकेट राजेश भालेराव, ॲडव्होकेट धम्मा जोंधळे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, शेख अहमद कॅप्टन, अब्दुल मुजीब, अब्दुल हबीब, अखिल अहमद, बाबा पठाण, शेख रफिक सर, कलीम सौदागर, मोहम्मद शफीक, आयुब शाह, असलम पठाण, चांद बागवान, इब्राहिम भाई, सलीम सौदागर, त्र्यंबक कांबळे, अमृत कऱ्हाळे,साहेबराव सोनवणे, शेख नसीर,धम्मा वाव्हळे,पी आर पीचे तालुकाध्यक्ष संजय शिंदे, रिपाईचे शहराध्यक्ष मिलिंद सोनकांबळे, सामाजिक कार्यकर्ते राजू नारायणकर, विनोद गायकवाड, बाबा कुरेशी, अनिश कुरेशी, अजमत नुरी, रहीम गुत्तेदार सह शहरातील आजी माजी नगरसेवक, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर यावेळी आयुब कुरेशी, रौफ कुरेशी, रफिक कुरेशी, मुजू कुरेशी, लतीफ कुरेशी, मुकित कुरेशी आदी कुरेशी परिवाराने सर्वांचे आभार मानले.
बंधूनो, या ठिकाणी आज असं मला खुशी वाटते की या ठिकाणी महबूब साहेब कुरेशी यांचं एक स्वप्न होतं की मी पूर्णा शहरातील सर्व सामान्य जनतेचे प्रश्न हिरारीने सोडवीन. इसवी सन 201901 सालापासून श्री महबूब कुरेशी हे पूर्णा शहरातील व पूर्णा परिसरातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडविण्यासाठी शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये मला सोबत घेऊन हे कार्य करत होतो. आज या ठिकाणी त्यांचा वसा त्यांचे मुलं आयुब कुरेशी व रौफ कुरेशी व इतर त्यांचे कुटुंबीय यांनी या कार्य ऑफिसला उद्घाटन करण्यासाठी सहकार्य केलं. माझं एवढंच म्हणणं आहे की आता हे जे ऑफिस उघडलेलं आहे, या ठिकाणी त्यांच्या मुलांनी गोरगरीब जनतेसाठी त्यांचा वसा पुढे ठेवा अशी शुभकामना व्यक्त करून मी माझे या ठिकाणी दोन शब्द समाप्त करतो व माझ्या खरी परिवारातर्फे महबूब कुरेशी यांना शुभेच्छा देतो.
मौलाना थे, ये लोगों ने भी हमको दुआ से नवाजा और अल्लाह के ख्वाह से ये जो ऑफिस यहाँ पर जो खोले आज, ये ऑफिस के बारे में या वकील साहब, ये ऑफिस जो है तो खोले, ये ऑफिस में जैसा हमने चलाए वैसा मेरे बच्चों ने यहाँ काम करना चाहिए. ईमानदारी से अच्छा काम करो और अच्छे रहो, किसी को धोखा देने का नहीं, धोखे से काम करके ले मत. तुम्हारे को ईमान के रोजी पे दुनिया दौलत अल्लाह ताला बहुत देने वाला है और ईमान के रास्ते पे तुम कामें भी करो, कामरानी रहो और अच्छी तरीके से गरीब लोगों के संबंध अच्छे रखो, उनके साथ ताल्लुकात अच्छे रखो. ताल्लुकात अच्छे रखने के बाद उनकी से अच्छे तरीका काम लो. अब जैसे
दुकानाचं उद्घाटन झाले, काय सांगाल, काय उद्देश?
आज पूर्णा शहरामध्ये खिदमत फाउंडेशन या सेवाभावी संस्थेचं ऑफिसचं संपर्क कार्यालयाचे उद्घाटन या ठिकाणी माझे प्रेरणास्थान माझे वडील माजी नगरसेवक शेख महबूब कुरेशी यांच्या हस्ते आज या ठिकाणी 2 वाजता पार पडलेलं आहे. या कार्यालयाचं उद्घाटन करण्यामागचं उद्देश माझ्या <clears throat> वडिलांचा जे सामाजिक वारसा आहे, माझे वडील नगर परिषद पूर्णा येथे सलग 10 वर्ष नगरसेवक होते आणि ते त्यांच्या माध्यमातून 80% समाजकारण 20% राजकारण या उक्तीप्रमाणे ते पूर्ण शहरामध्ये काम करत होते. आजही माझ्या वडिलाचं वय 80 वर्ष आहे आणि या वयातही त्यांचं कार्य आज या ठिकाणी चालू आहे. समाजातील तळागाळातील लोकांचे काम, जसे की शासनाच्या विविध उपक्रम, विविध योजना ज्या असतात, निराधार योजना असो, श्रावणबाळ योजना असो, DRDमध्ये जे लोक गरजू आहे अशा लोकांच्या विषयी हा लढा माझे वडील 50 वर्षापासून या ठिकाणी देत आहे आणि जवळपास कमीत कमी 1000 लोकांना त्यांनी आत्तापर्यंत त्यांच्या वया 80 वर्ष झालेलं आहे, या वयापर्यंत 1000 लोकांचे कमीत कमी त्यांच्या हस्ते कामं झालेले आहेत आणि तोच वारसा आज आम्ही पुढे नेत आहोत. म्हणून लोकांची हेळसांड होऊ नये, लोकांना न्याय मिळवण्यासाठी हा संपर्क कार्यालय या पूर्णा शहरामध्ये सुरू झालेला आहे. मागील 8 वर्षापासून पूर्णा नगर परिषदमध्ये माझी आई महमूदा बेगम महबूब कुरेशी या नगरसेवक आहेत आणि त्यांच्या नेतृत्वात माझे मोठे बंधू अय्यूब महबूब कुरेशी आणि मी या ठिकाणी माझ्या वडिलांचा वारसा या ठिकाणी आम्ही चालवत आहोत. वार्डातील कोणत्याही समस्या, नागरिक सुविधासाठी ज्या काही सुविधा लागतात त्याच्यामध्ये राशन कार्ड असो, आणि निराधारविषयीच्या ज्या काही त्यांच्या पेमेंटच्या समस्या असतात त्या त्या ठिकाणी आम्ही सोडवलेल्या आहेत. हाच वारसा आज या ठिकाणी पूर्णा शहरामध्ये चांगल्या प्रमाणे आम्ही पुढे नेत आहोत. त्यासाठी या खिदमत फाउंडेशन या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. तसेच यामध्ये आमचे मोठे बंधू अयुब कुरेशी यांचं रिअल इस्टेट अँड बिल्डिंग मटेरियल्सचं सुद्धा या ठिकाणी काम त्यांच्या मार्फत होत आहे. पूर्णा शहरामध्ये विविध ठिकाणी आज प्लॉटिंग घेऊन या पूर्णा शहरामध्ये विकासाच्या संदर्भात मोठमोठ्या साईट्स त्यांचं चालू आहे आणि त्यामध्ये गोरगरिबांनासुद्धा त्यांच्या परिस्थिती लक्षात घेऊन त्यांच्या त्या समस्या, घराविषयीच्या समस्या, प्लॉटविषयी समस्या या ठिकाणी सोडल्या जातात. त्या पाठीमागचा एकच उद्देश असतो की गोरगरिबांना घर या ठिकाणी मिळालं पाहिजे. म्हणून या एक बहुउद्देशीय हा एक संपर्क कार्यालय आहे. यामध्ये समाजामध्ये समुपदेशनाचं केंद्र म्हणून हा खिदमत फाउंडेशन या ठिकाणी आपल्या सेवेत रुजू झालेला आहे. आज पाहतो आपण समाजामध्ये विविध प्रकारच्या आज अनेक समस्या उद्भवतात. लग्न झाल्यापासून मुलींच्या अनेक प्रकारच्या तक्रारी येत असतात. समाजाला समुपदेशनाची गरज, नितांत गरज आहे आणि म्हणून आम्ही आमच्या या फाउंडेशनमार्फत एक विद्वान वर्ग आमच्यासोबत आहेत, जसे की समाजामध्ये लागणारे आमचे मुफ्ती साहेब आहेत, समाजातील काही वकील आहेत, काही डॉक्टर आहेत, यांच्या काही माजी नगरसेवक आहेत. यामध्ये जे समाजामध्ये उद्भवणाऱ्या ज्या समस्या आहेत, मग त्या ठाण्याविषयी समस्या असो किंवा कौटुंबिक समस्या असो, त्या सर्व सोडण्याचं कार्य या ठिकाणी आम्ही या समुपदेशन केंद्राच्या माध्यमातून पूर्णा शहरामध्ये करत आहोत. आज या ठिकाणी आम्ही मागील अनेक वर्षापासून या समस्या गल्लीमध्ये जाऊन, वाडामध्ये जाऊन, विविध खेडोपाड्यामध्ये जाऊन सोडवत असो, परंतु कुठेतरी एक प्लॅटफॉर्म या ठिकाणी नव्हता. आज या ठिकाणी प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे. लोकांना ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या भेडसावणार आहेत, त्या सर्व निसंकोचपणे या आमच्या खिदमत फाउंडेशन या संपर्क कार्यालयामध्ये येऊन या ठिकाणी मांडाव्यात, अशी मी या पूर्णा शहरातील नागरिकांना, माझ्या वार्डातील नागरिकांना विनंती करतो. आम्ही या ठिकाणी तुम्हाला 12 तास या ठिकाणी आम्ही उपलब्ध राहू, कारण की हा हे संपर्क कार्यालय आहे हे पूर्णा नगर परिषदच्या समोर, पूर्णा नगरपालिका ही शहराची पालक असते, त्यामुळे प्रत्येक नागरिकांचं या ठिकाणी या कार्यालयामध्ये यावंच लागते त्यांना. म्हणून जे काही लोक या ठिकाणी येतात तर त्यांनी या ठिकाणी संपर्क करावा. ज्या काही अडचणी येणार आहेत कोणत्याही संदर्भात अडचणी येण्यासाठी आम्हाला संपर्क करून आम्ही त्यांच्या त्या सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहोत. म्हणून मी आज या शहरामध्ये मान्यवरांची उपस्थिती आम्हाला लाभलेली आहे. अनेक प्रकारचे माजी नगरसेवक, प्रतिष्ठित व्यापारी, नगराध्यक्ष प्रतिनिधी संतोषभाई एकलारे, तसेच उत्तमभैया खंदारे नगरसेवक, रिपाईचे नेते प्रकाशदादा कांबळे, आमचे ज्येष्ठ नगरसेवक आणि ज्यांचे आज संस्था या ठिकाणी कार्यरत आहेत असे आमचे माजी नगरसेवक मुजीबभाई आमच्यासोबत आहेत. ते सुद्धा या ठिकाणी आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी आम्हाला त्यांनी वेळ दिलेला आहे. तसेच आमचे ज्येष्ठ एक समाजामध्ये जामा मस्जिद कमिटीमध्ये काम करणारे आमचे अमजदभाई कॅप्टन हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेत. म्हणून मी सर्व मान्यवरांचे या ठिकाणी रफिक सर असो, अब्बासभाई असो आणि इतर मान्यवर विविध क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्र असू द्या, राजकीय क्षेत्रातले तसेच सामाजिक क्षेत्रातले सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेत. त्याबद्दल मी माझ्या परिवारातर्फे माझ्या या संपर्क कार्यालयाला भेट दिल्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि हे जे कार्यालय आहे सर्वांसाठी पुन्हा खुलं आहे अशी मी ग्वाही देतो.